आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव रंग क्रिएशन उल्हासनगर कॅम्प नंबर दोन मार्केट मधील हे इस्तेदालन गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण पैठणी कांजीवरम बनारसी पेशवाई फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख लग्न सराई असो व खास प्रसंग साड्या कुर्ती घागरे लग्नाचा सगळं काही छताखाली तेही होलसेल भावात फक्त साड्याच नाहीत शर्ट पीस पॅन्ट पीस टॉवेल टोपी शाल आहेराचे भरपूर पर्याय फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजार पर्यंत तर मग वाट कसली पाहताय जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला अंबरनाथमध्ये महायुतीचे दोन घटक पक्ष असलेल्या भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होण्याची शक्यता आहे तर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या सून अश्विनी सचिन पाटील या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत सदाशिव पाटील यांनी नुकताच राष्ट्रवादी शरद पवार गटातून अजित पवार गटात प्रवेश केला असून त्यांची अंबरनाथ शहराध्यक्षपदी नियुक्ती झाली यानंतर आज भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी सदाशिव पाटील यांची भेट घेत त्यांचं अभिनंदन केलं यावेळी युतीसाठी दोन्हीही पक्ष सकारात्मक असल्याची माहिती भाजपाचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी दिली याबाबत वरिष्ठ जे निर्णय घेतील तो मान्य असेल असंही त्यांनी स्पष्ट केलं तर आपली युतीची तयारी असून वरिष्ठांच्या निर्णयानुसार काम करू तसंच अश्विनी सचिन पाटील या इच्छुक असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांनी दिली त्यामुळे अंबरनाथ मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप यांची युती होण्याची दाट शक्यता असून शिवसेना मात्र एकटी लढण्याची शक्यता आहे सर्वप्रथम मी सदा मामांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की आज या ठिकाणी सदाशिव मामा यांचं ओरिजिनल राष्ट्रवादी अर्थात ज्याला कोर्टाने सुद्धा मान्यता दिली ते आमचे अजित पवार गट राष्ट्रवादी आणि आज त्यांचे अंबरनाथ शहराचे शहर अध्यक्ष म्हणून त्यांची काल पदनियुक्ती सुद्धा झाली राहिला विषय युतीचा आहे आम्ही तर सर्वच आम्ही सर्वच जेवढे आमच्या मित्र पक्षावर आम्ही एकत्रच आहोत पक्षामध्ये अनेक इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी आले आहेत शेवटी तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटात पण विषय आहे तसंच शरद शिवसेना शिंदे गटात पण देखील तसाच विषय आहे तो वरिष्ठांचा विषय राहील काय करायचं काही नाही परंतु त्या पक्षाचा कार्यकर्ता एक महायुतीचा कार्यकर्ता म्हणून जोही पक्ष निर्णय घेईल आम्ही सर्वच त्या पक्ष त्या निर्णयाच्या पाठीशी टाकून गुलाबराव करंजले पाटील हे आमचे जुने मित्र आहेत राजकारणातले आमचे गुरु म्हणायला काय हरकत नाही मला आप्पा जे आलेले आहेत ते मी अजितदाता चे राष्ट्रवादी या गटात प्रवेश केल्यामुळे ते शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेले आहेत जर युती झाली झाली तर चांगलेच आहे पण युती झाली तर वरचे लोक जो निर्णय देतील तो सदा मामाना आणि या आमच्या अजित राष्ट्रवादीला मान्य असेल आता राहिला प्रश्न तुम्ही नगराध्यक्ष उमेदवार तुमचे कोण आहेत का आता मी तर म्हणेन नगराध्यक्ष उमेदवार का नसावं आमच्या घरातला सुद्धा एक उमेदवार आमची सुना आहे सचिनची मिसेस आहे अजूनही इच्छुक असतील आमच्या या युतीमध्ये अजून दोन चार दिवसांमध्ये हा चित्र सुद्धा क्लिअर व्हायला काय हरकत नाही मला वाटतं आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर